नमस्कार मित्रांनो, मी सद्गुरू शैलजा उमाकांत कामत आणि तुम्ही पाहतात माझा political channel Times of Maharashtra. मित्रांनो, नेहमीप्रमाणे मी आज तुम्हाला परत एकदा भेटायला आलो आहे आणि माझा आजचा विषय मी घेतला आहे तो मी गेल्याच व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की माझं फुल फोकस हा सध्या दिल्लीतल्या राजकारणाकडे आहे आणि सातत्याने मी तिकडे काय घडामोडी राजकीय घडतात याच्यावर माझं सगळं लक्ष केंद्रित केलेलं आहे. त्याच अनुषंगाने तुम्हाला मी आज तुमच्याशी संवाद साधण्यासाठी आलो आहे. माझा त्या राजकारणासंदर्भातला व्हिडिओ सुरू करण्याच्या अगोदर मी तुम्हाला नेहमीचाच एक अपील करतो की न विसरता माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. माझे व्हिडिओ तुम्हाला पसंत पडत असतील तर त्यांना लाईक करा, शेअर करा. माझा चॅनल हा विनामूल्य आहे. लोकशाही, स्वातंत्र्य, लिबर्टी, सामान्य माणसाच्या आशा आकांक्षांचं प्रतिनिधित्व करणारा असा हा माझा चॅनल आहे आणि तो एक खांबी आहे. कळलं की नाही? कुठल्याही पक्षाच्या, राजकीय पक्षाच्या अथवा कुठल्याही एका मोठ्या भांडवलदाराच्या पैशावर किंवा सहाय्याने मी हा चॅनल चालवत नाही. हा एक खांबी खांब आहे. मी हे सर्व माझ्या हिमतीवर करत असतो. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याच्या अगोदर सांगतो की जसं अगोदर म्हटलं तसंच की दिल्लीतल्या राजकारणामध्ये काय चाललं आहे, तर सर्वात महत्त्वाची घटना आहे की मंगळवारीच उपराष्ट्रपती पदाची निवडणूक दिल्लीत होते आणि त्यामध्ये लोकसभा आणि राज्यसभेच्या खासदारांनाच गुप्त मतदानाने मतदान करण्याचा अधिकार असतो. त्यामुळे दिल्लीमध्ये तुंबळ युद्ध चालू आहे सर्व गटांमध्ये आणि त्याला चार अँगल आहेत. मी पूर्वी म्हणत होतो की तीन अँगल आहेत. पहिला अँगल म्हणजे भारतीय जनता पक्ष आणि त्यांच्या भारतीय जनता पक्षामधलं असलेलं इनफायटिंग. दुसरा RSS आणि BJPमध्ये जे इनफायटिंग गेले वर्षभर चालले तो एक अँगल आहे. तिसरा तो म्हणजे इंडिया गटाचा राहुल गांधीच्या नेतृत्वाखाली जे विरोधी पक्ष आहेत त्यांचं राजकारण तुंबळ तिथे चाललेलं आहे. BJPचं गव्हर्नमेंट टॉपल कसं करायचं, काय करायचं, BJPला कसं कचाट्यात पकडायचं, इलेक्शन कमिशनला कसा घेराव घातलेला आहे वैचारिकदृष्ट्या. आणि चौथा जो कॉर्नर आता प्रामुख्याने गेले 15 दिवस डोळ्यासमोर येते तो म्हणजे corporate lobby led by the Reliance group. त्यामुळे ही जी आता उपराष्ट्रपती पदाची जी निवडणूक आहे, होऊ घातलेली निवडणूक आहे, त्याला चार रंग आहेत. आता ह्या चार रंगामध्ये कुठला प्रत्येक गट आपापल्या परीने जोर लावतोय अशा सातत्याने बातम्या येत आहेत. म्हणजे सकाळी एका तासापूर्वी एक बातमी आली असेल तर परत एक दुसऱ्या तासाला दुसरीच बातमी येते. त्यामुळे कुठल्या बातमीवर विश्वास ठेवावा मुंबईत बसून हे जवळजवळ अशक्यप्राय झालं आहे. परंतु मला असं नेहमी सातत्यानं वाटतं की जे मी चार फॅक्टर्स तुम्हाला सांगितले ते म्हणजे भारतीय जनता पक्ष आणि मोदींवर आणि त्यांच्या भारतीय जनता पक्षाच्या पार्लमेंटरी बोर्डामध्ये आणि पक्षामध्ये जे काय इनफायटिंग चालू आहे, it has no political sense at all असं मला टू my mind. कारण का हे गेले 11 वर्षामध्ये मोदींनी जे जे केले त्याच्याविरुद्ध ब्र काढण्याची हिंमत या भारतीय जनता पक्षाच्या संसदीय बोर्डातल्या एकाही खासदाराच्या अंगात नाही आहे. हे गेल्या 11 वर्षात सिद्ध झालेलं आहे. त्यामुळे मोदींविरुद्ध किती नाराजी असली तरी हा संसदीय भारतीय जनता पक्षाचा संसदीय बोर्ड काय मोदींच्या आणि गुजरात लॉबीच्या विरोधी जाणार नाही याची मला 100% खात्री आहे. आता दुसरा जो गट आहे RSSचा गट आहे, जे RSS आणि मोदीमध्ये गेले वर्षभर 13 महिने जे काही युद्ध चालू आहे आणि सातत्याने RSSकडनं बातम्या येतात की मोदींना टॉपल करून त्यांच्या जागी नितीन गडकरींना येणार आहे आणि जोशींना भारतीय जनता पक्षाचं अध्यक्षपद मिळणार आहे, शहांचं महत्त्व कमी होणार आहे. आता त्या बातम्या इतक्या जुनाट झालेल्या आहेत की त्या बातम्या ऐकायला पण मला काहीतरी कसं तरीच वाटतं. कारण माझा एक पूर्ण अंदाज आहे की RSS आणि पर्यायाने भारतीय जनता पक्षाचे जे संसदीय बोर्डातले सगळे खासदार आहेत हे डरपोक लोक आहेत. कळलं की नाही? हे कधी फ्रंटवर येऊन युद्ध करणारी माणसं नाहीत. ही नेहमी बॅकबोन बॅक बॅ त्यांचं युद्ध हे तुमच्या पाठीमागेच चालतं. चाड्या करायच्या, लबाड्या करायच्या, तुमच्या व्हिडिओ काढायचे, तुमचे फोटोग्राफ्स टाकायचे, त्यांना तुम्हाला ब्लॅकमेल करायचं, त्यांना तुम्हाला धमक्या द्यायच्या. हेच राजकारण गेली 100 वर्ष RSS करत आले आणि आत्ताचा काळ देखील त्याला काही एक्सेप्शन अजिबात नाही. त्यामुळे भागवत किती उड्या मारत असेल, मी एक व्हिडिओ केला होता की मोदींना ते 17 सप्टेंबर रोजी राजीनामा द्यायला लावणार, ही बातमी ही माझं अजूनही त्यांचं त्याच्यावर ठाम मत आहे. त्याची जी घडी आता समीप आलेली आहे, RSS internal याच्यामध्ये किती भागवत डॉमिनंट आहे हे आता येणाऱ्या महिनाभरामध्ये कळणार आहे. पण दुसऱ्या बाजूला गुजरात लॉबीने त्या पंतप्रधान पदाच्या लढाईमध्ये नितीन गडकरींना असं काय मागे रेटलं की ना त्यांचा पाय खेचला, म्हणजे ते इथेनॉलचं प्रकरण जे ॲक्च्युली सेंट्रल म्हणजे कॅबिनेटने मान्य केलेलं होतं आणि त्याच्यामध्ये नितीन गडकरींच्या मुलाने पैसे कमावले, करोडो रुपयाचे इथेनॉल पेट्रोलमध्ये मिक्स करून देशाची फसवणूक केली भारतीय ग्राहकांची. हे सत्य आता लोकांमध्ये सरकारला आणायची काय जरूर होती? त्यामुळे नितीन गडकरींना प्राईम मिनिस्टर होतील की नाही हे येणारा काळच ठरवणार आहे. पण नितीन गडकरींच्या नावाला एक डाग लावण्याचं काम मात्र गुजरात लॉबीने यशस्वीरित्या केलेलं दिसतंय. तिसरा जो गट आहे तो इंडिया टुडे, इंडिया गट जो आहे, इंडिया ब्लॉक जो आहे राहुल गांधीच्या नेतृत्वाखाली, ह्यांनी तर भारतीय जनता पक्षाला चारी बाजूने घेरलं आहे आणि त्यांचा सध्याचा फोकस हा फक्त इलेक्शन कमिशनमधनं लोकांच्या पुढ्यात जाऊन लोकांना सांगायचं की वोट चोरी, मतदान तुमचं चोरीला जाते, तुमचा मतदानाचा हक्क हे सरकार हिरावून घेते. हे आता जवळजवळ बिहारमध्ये जो जनसैलाब आला त्यातनं हे सिद्ध झालं आहे की लोकांच्या मनामध्ये मोदींच्या प्रामाणिकपणाबद्दल निश्चिंतपणे त्यांच्या मनामध्ये संशय निर्माण झालेला आहे. कळलं की नाही? आणि इंडिया ब्लॉक हे रेवंत रेड्डी जे तेलंगणाचे मुख्यमंत्री आहेत त्यांच्यामार्फत अनेक गोष्टी म्हणजे तेलुगू देसम पार्टीचे जे रायडू आहेत त्यांना अनेक निरोप प्रतिनिरोप ते देण्याचं काम हे तेलंगणाचे मुख्यमंत्री करत आहेत रेवंत रेड्डी. आणि मी आज जे दुपारी बातमी संध्याकाळी मला समजली ती म्हणजे रेवंत रेड्डीच्या माध्यमातूनच इंडिया ब्लॉक करणं अशी ऑफर नायडूला आहे की त्यांनी येताना त्यांच्याबरोबर त्यांचे 16 खासदार आणि त्याच्याबरोबर नवीन पटनाईक ओरिसाचे, त्यानंतर कर्नाटकातील देवेगौडाचा पक्ष, असे म्हणून ते 24 खासदार आहेत, त्यांचा ब्लॉक घेऊन तुम्ही जर आमच्या काँग्रेसबरोबर आलात तर तुम्हाला आम्ही प्राईम मिनिस्टर पदाची ऑफर देऊ, अशी त्यांची ऑफर त्यांनी रेवंत रेड्डींना त्यांनी दिलेली आहे, रेवंत रेड्डींनी नायडूला दिलेली आहे. ही बातमी म्हणजे नायडू आणि रेवंत रेड्डी यांच्या माध्यमातून काँग्रेसशी काय त्यांचं संगनमत होत आहे का असं संशयाची पाल मोदींच्या मनात लुकलुकायला लागल्या क्षणीच मोदींनी नायडूचा जो मुलगा आहे रायडूचा, काय त्याचं नाव, नारा लोकेश, याला आपल्या घरी प्रथमच चहा पाण्यासाठी बनवलं 1-to-1 मीटिंगसाठी. आता त्याच्यातनं काय निष्पन्न होणार आहे, काय त्यांनी आंध्र प्रदेशला आणि लंकेश म्हणजे नारा लोकेशला काय ऑफर दिली, चंद्रबाबूंना काय ऑफर दिली, येणाऱ्या काळात कळेलच. परंतु जर आणि चंद्रबाबू नायडू हे कधीच भरवशाचे राजकारणी नाहीत, but he is a very hard bargainer आहे. त्यांच्या हातात निश्चिंतपणे काहीतरी आल्याशिवाय ते कधीही उडी मारणार नाहीत. ही गोष्ट त्यांच्या गेल्या 25 वर्षाच्या राजकारणामध्ये त्यांनी अनेकदा सिद्ध करून दाखवलेलं आहे, कळलं की नाही. त्यामुळे इंडिया ब्लॉकमधनं त्यांना काही ऑफर आली तरी त्यांच्या हाती काहीतरी कॉन्क्रीट लागल्याशिवाय ते काय भारतीय जनता पक्षाच्या विरुद्ध, मोदींच्या विरुद्ध जातील असं ह्या मला क्षणाला वाटत नाही. त्यांची रेड्डी जे आहेत इंडिया ब्लॉकचे उमेदवार जस्टिस रेड्डी यांच्याशी किती मैत्री असली तरी त्या मैत्रीला ते त्याच एखाद्या मर्यादेपर्यंतच ते ठेवतील आणि जास्तीत जास्त जे त्यांचे 16 आमदार आहे, 16 खासदार आहेत त्यापैकी एक 4-5 मतं ते फोडून काहीतरी म्हणजे 4-5 मतच ते फक्त इंडिया ब्लॉककडे वळवतील असा माझा कयास आहे. चौथी बाजू महत्त्वाची म्हणजे आपण सातत्याने गेले महिनाभर 15 दिवस ऐकतोय ते म्हणजे corporate lobby led by the Reliance chairman Mukesh Ambani, आणि म्हणे त्यांच्याकडे जवळ 100 खासदारांचा ब्लॉक आहे जे त्यांच्या पेरोलवर आहेत, ते काहीतरी चमत्कार घडवणार आणि त्याच्यातनंच काहीतरी घडू शकेल ही पॉसिबिलिटी मला वाटते. याचं कारण म्हणजे भारतातले जसे मतदार विकले जातात तसे आमदार खासदार विकले जातात हे आपण गेले वर्षभर बघतोय, कळलं की नाही. 50 खोके एकदम ओके याचं उदाहरण, ज्वलंत उदाहरण आपण महाराष्ट्रात बघितलं. त्यामुळे रिलायन्सच्या या पेरोलवर जर 100 भारतीय जनता पक्षाचे खासदार असतील तर त्यातनं काहीतरी मतं फुटण्याची जबर शक्यता आहे असं मला वाटतं. कळलं की नाही? आणि काल जर ते मुकेश अंबानी आता त्या लालबागच्या राजाला दर्शन घ्यायला गेले होते, त्यावेळेला देवाला नुसतं कळकळीची जी काही विनंती करणारे त्यांचे पोस्टर्स, त्यांची जी चित्रफीत आली, हे बघून वाटतंय की दिल्लीमध्ये घनघोर युद्ध चाललं आहे आणि प्रथमच भारताच्या राजकारणामध्ये एखादा कॉर्पोरेट हाऊस, म्हणजे त्या कॉर्पोरेट हाऊसमधले दोन गट, अडानी आणि अंबानी यांच्यामधलं जे युद्ध आहे ते आता राजकारणामध्ये प्रतिबिंबित व्हायला लागलेलं आहे. आणि ते काय करतात आणि इंडिया ब्लॉक काय करतं याच्याच भरोशावर, याच्याच ताकदीवर मंगळवारची जी उपराष्ट्रपती पदाची निवडणूक होऊ घातली आहे त्याचा निकाल लागणार आहे. कारण शेवटी नंबर 422 जो काही नंबर पाहिजे तो भारतीय जनता पक्षाच्या NDA ब्लॉककडे आहे, तो इंडिया ब्लॉककडे नाही आहे. आता त्यातले सगळेजण एकाच वेळेला असं आपल्या अंतर्मनाला समजून काहीतरी मतदान करतील अशी शक्यता 70-30 आहे. कळलं? 30%च आहे माझ्या मते, कळलं की नाही? त्यामुळे निवडणुकीचा निकाल काही झाला तरी जर एक 10-15 मतं जरी त्यांनी क्रॉस वोटिंग इथे आली तरी तो मोदींचा पराभव म्हणूनच इतिहासामध्ये त्याची नोंद होणार आहे. बघूया आता येणारा काळ म्हणजे घोडा मैदान जवळच आहे आणि आता ह्या क्षणाला दिल्लीमध्ये जे काही घनघोर युद्ध चाललं आहे, ज्या काही बातम्या येत आहेत ह्या बातम्या सगळ्या हवेतल्या आहेत असं धरलं तरी खरा गेम मात्र उद्याचा दिवस आणि उद्याची रात्र, म्हणजे सोमवार, आज शनिवार आहे, रविवारी रात्र आणि सोमवारची रात्र आणि सोमवारचा अखंड दिवस ह्याच्यामध्येच होणार आहे. धमक्या, थ्रेट्स, ईडीची धमकी, पैशाचा महापूर होणार आहे. आणि त्यानंतर हे सर्व धमक्या वगैरे सगळं, ईडीची भीती सगळं याचं जे काय मेन आहे ते या पुढच्या 48 तासामध्ये होणार आहे. आणि या दोन रात्री ज्या आहेत, रविवारची रात्र आणि सोमवारची रात्र, या त्यासाठी फार महत्त्वाची आहे. दुसऱ्या बाजूला अशी बातमी आली की मोदी गुजरात लॉबीचा प्लॅन तयार आहे की ही इलेक्शन उपराष्ट्रपदाची निवडणूक जिंकली की मेजॉरिटी विरोधी पक्षाच्या लोकांना आतमध्ये ढकलण्याची त्यांची कारवाई ईडीच्या मार्फत त्यांची लिस्ट तयार आहे, अशी देखील एक बातमी आली आहे. बघूया, घोडा मैदान मी जसं म्हटलं तसं जवळच आहे, काय होणार आहे. कॉर्पोरेट लॉबी जी पहिल्यांदाच भारतीय राजकारणामध्ये काहीतरी डॉमिनन्स दाखवण्याचा प्रयत्न करते रिलायन्सच्या माध्यमातून, आणि इंडिया ब्लॉक जे रिअल जरी त्यांना त्या उपराष्ट्रपती पदाचा उमेदवार इंडिया ब्लॉकचा निवडून नाही आला तरी राहुल गांधींनी जे काय आव्हान भारतीय जनता पक्षापुढे आणि नरेंद्र मोदी पुढे उभे केले ते रिअलीच ॲप्रिशिएबल आहे, कौतुकास्पद आहे. त्यामुळे एक 5-10 मतं जरी इकडे तिकडे झाली NDA ब्लॉकची तरी तो राहुल गांधींचा मोठा विजय ठरेल आणि नरेंद्र मोदी आणि गुजरात लॉबीचा मोठा पराजय ठरेल असं माझं ठाम मत आहे. RSSची लॉबी आणि BJPची इंटरनल फायटिंग करणारी लॉबी, या लॉबीमध्ये, या डरपोक लॉबीमध्ये काही दम नाही आहे, ते काही क्रॉस वोटिंग वगैरे करणार नाही. RSSला जर त्यांना जर काढायचं असतं तर त्यांच्या हातात आहेत 140 खासदार RSSचे विचारसरणी मानणारे आहेत.
निकाल एका फटक्यामध्ये लावू शकतं. पण RSSला मी नेहमी सांगतो तसं त्यांना काय सत्ता सोडायची नाही आहे. त्यांना सत्ता राबवत असतानाच मोदींना बाहेर काढायचं आहे. आणि मोदींना ही गोष्ट माहीत असल्यामुळे मोदी त्यांना ब्लॅकमेल करतात की सत्ता तुम्हाला पाहिजे असेल तर प्राईम मिनिस्टर मीच राहणार. ह्या यांच्या घोटाळ्यामध्ये RSSच्या लोकांकडनं कसलंही डेअरिंगचं काम तुम्ही एक्सपेक्ट राजकीय निर्णय अपेक्षा करायची नाही त्यांच्याकडनं. जे काय होणार आहे ते ही जी कॉर्पोरेट लॉबी जी रिलायन्स त्याचं लीड करते आणि इंडिया ब्लॉक ह्यांच्याकडनं या पुढच्या 48 तासात आणि 2 रात्रीमध्ये काय जर चमत्कार घडला तर मात्र निकाल वेगळा लागू शकतो. बघूया काय होतं ते. तुमच्या माझ्यासारख्या लोकांना वाट बघण्याशिवाय दुसरा पर्याय नाही आहे, कारण ह्या गोष्टीचं ॲनालिसिस करणं फार कठीण आहे. तासा तासाला, अर्धा अर्धा तासाला नवीन नवीन बातम्या येतात आणि मुंबईमध्ये बसून त्या बातम्यांचं ॲनालिसिस करणं, व्हिज्युअलाइज करणं हे फार कठीण असतं. त्यामुळे मी माझे अंदाज सांगितले की मी 4 लॉबीज सांगितल्या, त्याच्यापैकी पहिल्या 2 RSSचे आणि BJPची लॉबी म्हणजे निकामी लॉबी आहे. तिसरी लॉबी जी सांगितली इंडिया ब्लॉक आणि corporate lobby led by the Reliance Mukesh Ambani, ह्या लॉबीनी जर काय उद्या 48 तासामध्ये चमत्कार घडवला तर काही घडू शकतं, हे आपल्याला दिसणारच आहे. मित्रांनो, माझं मत मी ओपनली तुम्हाला सांगितलं आहे. तुम्हाला जर माझं मत आवडलं असेल, काही अंशी पटलं असेल तर माझ्या ह्या चॅनलवर सुसंस्कृत भाषेमध्ये तुम्ही रिॲक्ट व्हा. माझी सगळी मतं तुम्हाला मान्य असायलाच पाहिजे असा काही माझा हे नाही आहे, माझा तसा हट्ट नाही आहे, पण तुम्ही रिॲक्ट होताना मात्र सुसंस्कृत भाषेचा जरूर उपयोग करा. आणि माझा व्हिडिओ आवडला तर तो शेअर करा सगळ्यांशी, त्याला लाईक करा, माझ्या चॅनल जो आहे Times Of Maharashtra subscribe करा. मला भेटण्यासाठी एक्सला या माझ्या चॅनलला किंवा माझ्या सदगुरु कामत डॉट ब्लॉगस्पॉटला भेट द्या, जिथे माझे मराठी, हिंदी, मराठी, इंग्लिश आर्टिकल्स आणि माझे व्हिडिओज तुम्हाला एकत्र बघता येतील. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही नेहमी सांगतो तसंच गेले 4-5 व्हिडिओमध्ये मराठी बोलताय ना, आपल्या शेजारी शेजारी राहणाऱ्या परप्रांतीयाशी, दुकानदाराशी, रिक्षावाल्याशी, टॅक्सीमध्ये, नंतर ट्रेनमध्ये मराठी जरूर बोला. ह्या सगळ्या राजकारणाच्या गजबजामध्ये आपली संस्कृतीला विसरू नका. माझा पुढचा व्हिडिओ येईपर्यंत please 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 take care.